नमस्कार.
नमस्कार.
काय घडलं नेमकं काल?
काल मी इथे दिवसभर शेतामध्ये काम करत होते. गवताला पाणी वगैरे सोडलं होतं. तर 5:30 वाजता मी बारा द्यायला म्हणून गेले. अचानक बिबट्याने जंप घेतला. माझ्या कानाला स्कार्फ बांधलेला होता. त्या स्कार्फला त्याने बाजूला ओढलं आणि जंप घेतला, पण त्याचा पहिला जंप फसला गेला. त्यानंतर मी ओरडले थोडीशी.
काल मंगळवार किती वाजता?
त्यानंतर हां, हो, 5:30 वाजता.
तुम्ही काय करत होता शेतामध्ये?
शेतामध्ये खुरपून पाणी भरत होते शेतीला.
तुम्ही काय वाकलेले होते का?
हो, नुकतीच वाकली होती आणि त्यांनी लगेच जंप घेतला आणि जंप घेतल्याच्या नंतर पहिला जंप त्याचा फसला गेला आणि जेव्हा तो दुसरा जंप घ्यायला गेला तेव्हा मला समजलं की हा आता पूर्ण आपल्या मानेला कॅच करणार आहे. माझ्या हातात जे खोरं होतं ते मी असं त्याच्या साईडनी फिरकवलं गेलं. त्याचा मग तो दुसरा जंप त्यांनी मारला, तो डायरेक्ट इकडं पाटाच्या साईडनी पळ.
म्हणजे खोरं मारलं, बिबट्या पळून गेला का परत
हो, नाही, परत पण आला तो. परत ऊसात उडी घातली आणि परत तिसऱ्यांदा पण तो आला. तिसऱ्यांदा आल्यानंतर मी जोरात त्याला खोरं लागल्याचं मला जाणवलं, पण त्याचा पूर्ण टच झाला खोऱ्याचा, असा मला आवाज पण आला की त्याला टच झालाय म्हणून. आणि मग तो ऊसात पळाला.
पुढे?
पुढे त्यानंतर मग म्हणजे मला बीपीचा हे थोडासा त्रास, त्याच्यामुळे बीपी हाय झाला की काय, माझी जीभ पूर्ण आतमध्ये वळाली गेली होती. त्याच्यामुळे कुणाला आरडाओरड करण्याची हिंमत नव्हती. मग मी त्या साईडनी तिथून पळत इथपर्यंत येऊन बसले. तिथं बसलेली जागा आहे. बसले म्हणजे हा माझा पाय वाकडा झाला, तो माझा काही सरळ होत नव्हता. मुलगा आला, नेमकी मी बहिणीशी बोलत होते, त्या बहिणीचं कॉलिंगला बटन होतं. डोळ्यापुढे अंधारी आली होती, तरी पण मी बहिणीला फक्त फोन केला. तिला थोडंसं जाणवले की बाबा वाघच असेल. मग तिने ह्या माझ्या मोठ्या बहिणीला फोन केला की तुम्ही पटकन जा, तिथं काहीतरी झालेलं आहे. आणि मग तिनेच मुलाला फोन केला की तू जिथं असशील तिथं पटकन जा. तर 5 किंवा 6-7 मिनिटाच्या आत दरम्यान मुलगा आला. त्यांनी उठवलं, बघितली माझी कंडिशन, पाय सरळ होत नव्हता. तो पाय त्यांनी ओढला, चोळला वगैरे. त्याने अक्षरशः असं दोन्ही बाजूनी उचलून मला घरीकडे नेलं. तोपर्यंत ते वनाधिकारी आले होते, पवार साहेब म्हणून. मग त्यांनी पण सांगितलं की लिंबू पाणी वगैरे द्या म्हणून. मग ते हां, स्टार्टिंग घाबरले होते, पण जेव्हा घाबरले एका मनाने असा विचार केला की आता आपण तसंही बिबट्याच्या हाती सापडलेलं आहे आणि आता जर जाणारच आहे, पण आपण थोडासा प्रतिकार त्याला केला पाहिजे.
आणि बिबट्याने ज्यावेळेस तुमच्यावर हल्ला केला तुम्ही घाबरले असाल ना?
आपण जर प्रतिकार नाही केला तर आपण संपलेलंच आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव सुनीता महेश बनकर, वारुळवाडी आणि ठाकरवाडी रोडला राहते.
म्हणजे वन विभागाच्या लोकांनी तुम्हाला असं काय प्राथमिक माहिती दिली का बिबट्यापासून कसा बचाव करायचा?
हो, काळे मॅडम होत्या गेल्या वर्षी. काळे मॅडम येऊन पूर्ण एक तास माहिती, त्यावेळेला पण बिबट्या असा म्हणजे जंप घेऊनच आला होता.
पण त्यांनी त्यावेळेला अंगावरती वगैरे हे केलं नव्हतं. तर मॅडम आल्या, पूर्ण ऊसाच्या बाजूनी फिरून वगैरे सगळं त्यांनी हे करून इथेच मला उभं राहून ट्रेनिंग दिलं होतं की तुम्ही कसं ट्रेनिंग करायचं, काय करायचं. आणि त्यांनीच सांगितलं होतं जर तुम्ही घाबरल्या तर तुमचा म्हणजे हे होणार नाही म्हटले, घाबरू नका. म्हणजे त्या मॅडमचं खूप सहकार्य मला त्यावेळेला भेटलं आणि तेच काल उपयोगात आलं.
बिबट्याने नेमका हल्ला कुठे केला? नाही म्हणजे ठिकाण, इथलं ठिकाण कुठे?
डोक्यावरती ते तिथे केला होता पुढे.
मग ते खोरं आहे तिथे,
नाही, ते खोरं मी पळताना घेऊन आले की मागे परत जर तो माझ्या मागे आला तर आपल्याला काहीतरी हातामध्ये पाहिजे ना, म्हणून मी ते खोरं परत घेऊन आले एका हातामध्ये रिटर्न.
मग वन विभागाला कळवलं?
वन विभागाला यांनी माझ्या मिस्टरांनी फोन केला, ते लगेच आले, 15-20 मिनिटात आले ते इथे. मग ते म्हटले सकाळी पिंजरा लावूया. मग सकाळी ते काही आले नाही.
विभागाने काय सहकार्य केलं?
मग वन विभागाने सकाळी आले ते म्हणजे खरं यांच्यामुळे झालं, वारुळ्यांमुळे, नाहीतर त्यांनी टाळाटाळच चालवली होती.
म्हणजे किशोर वारुळांनी केलेल्या सहकार्यामुळे वन विभागाला जाग आली.
हो, त्यांच्या सहकार्यामुळं <laughs> हो जाग आली. त्यांनी मग त्यांचा फोन झाल्यानंतर त्यांनी पिंजरा वगैरे आणला, लावला. पिंजरा आणल्याबद्दल धन्यवाद. पण कसं असतं, इथे बाया माणसं एकटी असतात, थोडंसं वन विभागाने पण लक्ष दिलं पाहिजे.
बिबट्यांनी काल हल्ला तुमच्यावर केला, आज पुन्हा तुम्ही त्याच शेतामध्ये काम करता, भीती वाटत नाही?
हो, पर्याय नाही. भीती वाटते तिला, मी तेच म्हणते मला भीती वाटते, कारण आमच्या इथली लोक काय म्हणतात की एकदा हल्ला केला की तो परत म्हणे त्या वासाने येतो.
सगळं डोळ्यासमोर दिसतं ना.
तर भीती वाटते, पण काय गाई गोठ्यात ते ओरडतीये दिवसभर, तिला खायला तर घातलंच पाहिजे. म्हणजे हे जीवावरती उदार होऊनच मला करावं लागतंय.
तुमच्या घरी कोण कोण असतं? घरी कोण कोण असतं?
घरी मुलगा आहे पण तो कामाला आहे, तो सकाळी 8ला गेला का डायरेक्ट 10:30 वाजता घरी येतो. मिस्टर आहेत, पण आता काय झाले प्रॉब्लेम, सासूबाई आजारी असतात, त्याच्यामुळे मिस्टरांना इकडे रात्री झोपायला जायला लागतं सोबतीला.
काही बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे, वन विभागाचं दुर्लक्ष होतंय.
खूप वाढली.
काय करणं अपेक्षित आहे, काय व्हायला हवं?
त्यांचे प्रजनन याच्यावरती हे केलं पाहिजे, ठोस कदम उचलला पाहिजे. आणि काय करतात हे बिबटे इथं उचलतात, परत दुसरीकडे सोडले जातात. तर काहीतरी व्यवस्था त्यांची केली पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांसाठी खूप घातक आहे.
बिबट्यांची नसबंदी केली पाहिजे, नाही तर ठार मारायला परवानगी दिली पाहिजे, नाही तर ज्याला फार काळजी त्यांनी पाळले पाहिजे.
नसबंदी, हो, ठार मारावे परवानगी किंवा नसबंदी पाळले पाहिजे, तेवढंच आहे.
त्या ताईंवर बिबट्यांनी हल्ला केला, त्यांचं नशीब बलवं तर म्हणून त्या वाचल्या. आपण या गावचे सरपंच आहात, काय सांगाल?
खरं तर बिबट्यांचे हल्ले बरेच दिवसापासून या भागात चालू झालेत. वन विभागाच्या निष्काळजीपणा म्हणावं लागेल खरं तर. तुम्ही पाहिलं असेल मध्यंतरी गुरुवारी राब सबनीस विद्या मंदिराच्या परिसरामध्ये आता आपण पिंजरे लावले होते. वाणी साहेब तुम्ही आला होता त्यावेळेस आपण बातमी केली होती. आज जरी पिंजरा इकडे लावला, हा पिंजरा खरं तर तिकडेच पाहिजे होता. आजही पण पिंजरा त्यांनी कसा लावला, आता मी सकाळी नव्हतो, आता मला कल्पना नव्हती. मी वाणी साहेब वारुळे साहेबांची बातमी पाहिल्यानंतर मला कल्पना कळाली का काल अशी अशी दुर्घटना आपल्या भागात घडली. खरं तर वन विभागाने ज्यावेळेस आमच्या ग्रामसभा होतात त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित राहून प्रत्येक ग्रामस्थाला ती कल्पना दिली पाहिजे, प्रशिक्षण दिलं पाहिजे. आता त्या दिवशी मी आपण शाळेत बोलल्यानंतर ते अधिकारी आले, कधी आता ग्रामसभा आहे काय आहे, म्हटलं कधी आहे तेव्हा तुम्ही या, एक चित्रफीत दाखवा वारोडी चौकामध्ये किंवा आता इकडं जनजागृती झाली पाहिजे.
जनजागृती करा.
ते म्हटलं आमच्या चित्रफीतची गाडी आहे, म्हटलं ती आणा, प्रशिक्षण द्या. आज वहिनीला थोडंसं खरं तर काळे मॅडम होत्या मागच्या या टर्ममध्ये, त्यांच्या प्रशिक्षणामुळे तो थोडासा फायदा आला, त्यांना थोडा धीर धरला. त्या धीट असल्या कारणाने खरं तर या हल्ल्यातून त्या सुखरूप बचावल्या.
आणि आता बिबट्या पकडण्यासाठी त्यांनी जो पिंजरा लावलाय तो घराच्या शेजारी लावलाय. जिकडनं बिबट्या आला त्या उसाच्या कडे लावला असता तर बिबट्याला पिंजऱ्यामध्ये येणं अधिक सोपं झालं असतं ना.
आता थोडासा पिंजरा मला तर आउटसाईडलाच वाटतोय, मी आल्यापासून तेच पाहतोय. खरं तर आता तुम्ही पाहताय काल बिबट्या तिकडनं आलाय, थोडंसं असं इथं पिंजरा लावला असता तरी चाललं असतं ना. आता मागच्या वेळेस पण तुम्ही पाहिलं पिंजरा त्यांनी आउटसाईड लावला. आता त्यांचं प्रशिक्षण त्यांचं शिक्षण असेल ते, पण आपल्या माहितीनुसार पिंजरा इकडे पाहिजे होता.
बिबट्याला पकडायसाठी पिंजरा लावतात, पिंजऱ्यामध्ये बिबट्या येतो, पुन्हा तो सोडून दिला जातो, पुन्हा तेच बिबटे सगळीकडे फिरत असतात, म्हणजे सगळे टोलवाटोलवी होते.
टोलोटोलीच म्हणायची आता खरं तर काय. आता आपण पाहतो इकडं करळवाडीमध्ये मागच्या वेळेस बिबट्या आतमध्ये आला, तो थोड्या दिवसानंतर परत बाहेर गेला. आणि काही तर असं होते बिबट्या आतमध्ये येत नाही, जे सोडले जातात पिंजऱ्यातून एकदा बाहेर ते परत आतमध्ये येत नाही. आता कडळवाडीचा परिसर असेल, पलीकडं डोंगराच्या तिकडली वाडी असेल, इकडं सतीश बनकरांची वस्ती असेल, इकडे शिवनाथ नानांची वस्ती असेल, शाळेमागचा परिसर असेल. तुम्हाला सांगतो वळणवाडीपासून तर गुजवाडीच्या हद्दीपर्यंत आमच्या इथं कमीत कमी 50-60 बिबटे असतील. रोज एक ना एक तक्रार असते, इथं बिबट्या दिसला तिथं बिबट्या दिसला. आम्ही कॉल आला का आम्ही एक पत्र देतोय वन विभागाला, पण काहीतरी ठोस पर्याय झाला पाहिजे.
सरपंच म्हणून तुमची मागणी काय?
यांनी कायमस्वरूपी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे चांगल्या प्रकारे. एक तर नसबंदीचा एक चांगला उपाय आहे खरं तर, विद्यमान खासदार साहेब याच्यावर आवाज उठवत आहे, त्याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे.
आपण पाहतोय वारुवाडी गावात सुनीताताई बनकर यांच्यावर काल जो बिबट्याने हल्ला केला, खरं तर या ताईंच्या धाडसाला सलाम आहे. खरं तर यांचा आम्ही मान सन्मान केला. इथं वारुवाडीचे सरपंच राजूभाऊ मेहर असतील व ज्यांनी इथं तत्काळ येऊन पत्रकार किशोरजी वारुळे त्यांनी तत्काळ येऊन वन विभागाला कळवलं, त्याच्यामुळे इथं पिंजरा पण या ठिकाणी वन विभागाने या ठिकाणी शिफ्ट केला आहे. या ठिकाणचे सगळे त्यांचे मिस्टर असेल, ललित सर असतील, ह्या भगिनी असतील. खरं तर हे सत्कार करण्याचं कारणच आहे की बिबट्याने ताईंवर जंप मारली, एवढा 2-3 वेळा अटॅक करण्याचा प्रयत्न केला, परंतु यांनी जी हिंमत दाखवली, जे धाडस दाखवलं, मला तर खरं तर सांगायचं सगळ्या शेतकरी बांधवांना जे हा व्हिडिओ पाहत असेल, ह्या ताईंनी जो अनुभव सांगितला हा सगळ्यांनी आवर्जून पहा, कारण शेवटी आपला हा शेतीमय तालुका आहे. निश्चितपणे रोज आपला शेतकरी, खरं तर आता आपण पाहत असाल ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आहे ताई आज तिथंच काम करतात आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची परिस्थिती जर पाहिली तर निश्चितपणे शेतकरी असेल, मजूर असेल, त्यांना रोज शेतीत त्या ठिकाणी काम करायला लागतं. आणि ज्यावेळेस असा बिबट्याचा त्या ठिकाणी हल्ला होतो त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे, तर ह्या ताईंनी तो अनुभव जो सांगितला, त्यांच्याकडं जो स्कार्फ होता किंवा त्यांनी जो बचावात्मक जो पवित्रा घेतला, जे धाडस दाखवलं, तर निश्चितपणे सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिला पाहिजे, त्याच्यातून आपण निश्चितपणे शिकलं पाहिजे. परंतु मी वारंवार वन विभाग आपलं कायमचं या ठिकाणी बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे. जसं मगाशी ताईंनी सांगितलं की इथे जर बिबट्या सापडला तो पूर्व भागात सोडला जातो, पूर्व भागातला बिबट्या पश्चिम भागात सोडला जातो. हे न करता हे कायमस्वरूपी बिबटे जर ताडोबाच्या जंगलात किंवा मोठ्या वन अभयारण्यात जर कायमचे जर तिकडं त्यांचा जर बंदोबस्त केला तर निश्चितपणे आपल्या कुठेतरी एक समाधान मिळेल. परंतु वन विभागाला खरं तर कुठेतरी काहीतरी दुर्घटना झाल्याशिवाय त्यांना एकतर जाग येत नाही आणि अशा मग घटना आपल्याला आपल्या परिसरात दिसतात आहे. या ठिकाणी ताईंचा आम्ही इथे येऊन सन्मान केला. धन्यवाद. तसेच आमचे सहकारी मित्र पत्रकार किशोरजी वारुळे यांनी ही घटना कळल्यावर लगेच तात्काळ ह्या इथं बनकरताईंच्या इथं आले, वन विभागाला कळवलं आणि इथं पिंजरा लावण्यास जी मदत केली त्याबद्दल किशोर भाऊंचे पण या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
किशोर भाऊ, नेमकं काय घडलं, तुम्ही काय पाहिलं आणि तुम्ही काय प्रयत्न केले?
सकाळी वहिनींनी माझ्या मिसेसला फोन केला, माझा नंबर घेतला, नंतर मला फोन केला. मी ॲक्च्युली ग्राउंडवर होतो, माझा मोबाईल बाजूला होता. नंतर मी घरी आल्यानंतर माझ्या मिसेसने परत विचारलं, तुम्हाला फोन आला होता का? म्हटलं मी नाही पाहिलं. म्हणजे मग मी त्यांना फोन केला काय झाले म्हणून, तर त्यांनी सांगितलं असं असं झालं आणि माझ्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला होता. तर मग मी सगळ्यात पहिल्यांदा वनरक्षक आहेत ज्ञानेश्वर पवार, त्यांना फोन केला, असं असं झालं. तर ते रात्री ॲक्च्युली येऊन गेले होते इथे, त्यांना भेटून गेले होते, त्यांनी पाहिलं जखमा वगैरे, त्यांना दवाखान्यात पण नेलं होतं.
फोन करतो.
त्यानंतर मग त्यांना म्हटलं होतं ते तिथं पिंजरा लावण्याची गरज आहे, गेले 2-3 वर्ष झाले त्या लोकांची मागणी आहे शेतकऱ्यांची तिथल्या. तर ते म्हटले मी मीटिंगमध्ये आहे, आम्ही निर्णय वगैरे घेऊ त्यानंतर बघू. म्हटलं बघू, असं करू नका, जर काही जर घडलं असतं घटना तर तुम्ही सगळेजण म्हटलं कामाला लागले असते, त्यापेक्षा काही होण्यापूर्वी पिंजरा लावून घ्या तिथं. तर ते म्हटले आम्ही लवकरात लवकर लावतो, लवकर म्हटलं दुपारच्या आत लागला पाहिजे. तर ते आले, त्यांनी इथं आल्यानंतर मला लगेच फोन पण केला आणि मी लगेच आलो. मग ते पिंजरा वगैरे लावला इथे त्यांनी.
हो, सकाळी तुम्ही पिंजरा लावला वारवाडीत, मला काही कल्पना नाही.
हा नाही, ते गडबडीत लावला जरा, मला बी मिटिंगला जायचं होतं. हा
साहेब, मी तुम्हाला मागे सांगितले वारवाडीत काही घटना घडली काय असला विषय तर तुम्ही थोडंसं कल्पना देत जा.
हा हा हा.
मी सकाळी बातमी पाहिली किशोर शेट वारुळेंची आमची, मग बातमी पाहिलं, तुम्हाला बातमी पाठवली, मग मी हे केलं. मी आता इथं ऑन the spot आलोय.
नाही नाही नाही, ते माझ्याकडनं जरा मी काय होतं, मला साहेबांचा फोन येत होता आणि मी मंचरला गेलो मग त्या गडबड.
हो हो, आता ऐका ना, आता इथं सुरेश भाऊ आज ना आम्ही आलेलो आहे तिथं स्पॉटवर, तर थोडंसं पिंजरा हलवायला काय अडचण आहे त्या बाजूला, त्या दिशेला ठेवायला?
हा हा काय सर?
त्या बाजूला काल जे वाघाने हल्ला केला उसाच्या बाजूने, त्या बाजूने ठेवायला काय हरकत आहे?
हा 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 हा. काय होतंय, त्यांनी पाणी भरलेलं आणि तिकडे ना कसा न्यायचा म्हणून आम्ही तिथं ऍडजस्ट करून लावला.
म्हणजे कुठे पाणी भरलंय?
आता इथं वाणी साहेब पण आले. थोडंसं कसं आहे, तुम्ही जर सांगितलं असं ना काही ग्रामपंचायत कर्मचारी, काही स्थानिक रहिवाशी, पाणी कुठं मागच्या बाजूला तिकडे ओलं आहे वाटतं.
कुठं पाणी भरलंय? नाही, पाणी कुठं भरलंय?
पाणी भरलेलं ना, काल विषय झालता ना, आम्हाला तिथनं न्यायचा होता ना, पोलीस पाटील वगैरे आलते, तर तिथनं ते म्हणले ना सकाळी आलते तर म्हणले पिंजरा नेता यायचा नाही म्हणून तिथं लावलेलं.
नाही, इकडे नाही भरलेलं पाणी. कुठे पाणी?
दाखवा म्हणलं.
ऐका ना पवार साहेब, सुरेश भाऊ बोलतात एक मिनिट.
साहेब नमस्ते, ऐका ना, आता ज्या ठिकाणी पिंजरा लागलाय ना तो इथं चुकीच्या जागी लागलाय, म्हणजे बिबट्या तिथं जाऊ शकत नाही अशा ठिकाणी लागलाय.
हा नमस्ते सर.
तर आमचं म्हणणं काय आहे, हा तो वरच्या वरच्या ठिकाणी लावला ना जिथं हल्ला झाला तिथं, तर इथं हा ग्रामस्थ आहे, आम्ही आहे, लागलं तर आम्ही मदत करू शिफ्ट करायला, काय अडचण नाही.
ठीक आहे सर. हा
त्याच्यात काय ठेवलं खाद्य?
बर ठीक आहे सर.
आणि खाद्य काय ठेवलंय त्याच्यात?
आता हा
खाद्य काय ठेवलंय? भक्ष्य कोंबडे का?
कोंबडी ठेवली सर.
अरे इथं एखादं मेंढरू
शेजारी वाडा आलाय,
हा
ठेवा ना.
इथं शेजारी पाडा आहे, तर त्याच्यातून एखादं ते वाड्यातून एखादं बकरू बिकरू घेऊन हे करा, आलं लक्षात?
वाडा आलाय आज.
त्या कोंबडीने एक तर लवकर बिबट्या हे करणार नाही.
अरे सगळ्या बिबट्या जात नाही पिंजऱ्यामध्ये.
ठीक आहे, ठीक
हो
तुम्ही येता का इथं?
आहे.
पवार मेजर,
येता का इथं?
उद्या उद्या नाही, मी बाहेरच आहे, उद्या लावून टाकतो.
हां, अहो साहेब मला काय म्हणायचं, तुमचं जर इथं माणूस असेल ना कोणाला तरी पाठवा, आम्ही आहे तर करू शिफ्ट ना.
नाही नाही, काय झालंय ते दोघं बी आज जुन्नरला ड्युटी, ती गेली आता.
पिंजरा लावलाय घरा शेजारी, बिबट्या घराजवळ येईल काय?
काय काय?
दोन आमचे जे वॉचमन मामा आहेत ना, त्यांची आज जुन्नरला ड्युटी, ते तिकडे गेलेले.
हां, अच्छा अच्छा,
आणि उद्या लावून टाकतो वाटलंस मी.
बरं ठीक आहे ठीक आहे. ऐका ना, त्या भक्ष्य पण आहे ना, एखादं बकरू ठेवा, शेजारी वाडा आहे यांचा धनगरांचा.
हा हा नक्की नक्की नक्कीच.
हां हां, ते भक्ष्य पण जरा चेंज करा. ओके हो.
हो हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.